मांढरदेवी घाटामध्ये जोरात काम चालू आहे. तरी सांगली, कोल्हापूर, सातारा या भागातनं जाणाऱ्या वाई मार्गातनं जाताना भाविकांनी थोडं सांभाळून जावं, कारण रस्त्याचं काम जोराने चालू आहे कॉन्क्रीट करण्याचं. तरी भाविकांनी सांभाळून जाणं, कारण रस्ता रुंदीकरणाचं काम जोरात चालू आहे. तरी कोल्हापूर साईडनं, सोलापूर साईडनं येणाऱ्या भाविकांनी प्रवास करताना शांततेने करावं, जेणेकरून आपल्याला स्वतःला त्रास होणार नाही. बघा, म्हणजे खूप खूप मोठ्या प्रमाणात छान प्रमाणे या घाटाचं काम चालू आहे. हा वाई वाईवरनं जाणारा घाट आहे. हा मांढरदेवीला दोन प्रकारचे घाट आहेत. एक भोर घाट, भोर घाटाचं बी काम चालू आहे, पण सध्या आपण वाई घाटातनं चाललो आहे. वाईच्या मार्गातनं सुरुवातीला काही भाग केलेला आहे, हा मध्य भाग काम चालू आहे. जे सी बी, पोकलन सर्व काही काम, सर्व काही तोडकाम चालू आहे. व जे सी बी लागलेली आहे. तसंच वरच्या भागाला काम झालेलं आहे, पण मधल्या बाजूला युद्धपातळीवर काम चालू आहे. तरी भाविकांनी जाताना काळजी घ्यावी, गाडी स्लो चालवावी, जेणेकरून स्वतःला त्रास होणार नाही आणि येण्या जाणाऱ्यांना सुद्धा त्रास होणार नाही. बघा कसा माझ्या आईचा, मांढरदेवीचा घाट दिसतोय. आईचा डोंगरात काम चालू असल्याने शांततेने जावे आणि जेवढं होईल तेवढं रस्ता रुंद करण्यात आलेला आहे. बघा कठाडा वगैरे चांगल्याप्रमाणे. आता हे साईडच्या डोंगर बी काढण्यात आलेलं आहे. आता हे पुढं थोडंसं ते रस्ता काही भागात झालेला आहे, काही भागात करण्यात येत आहे. तरी भाविकांनी पुन्हा पुन्हा तेच सांगतो की जाताना सांभाळून जावं, जेणेकरून आपल्याला स्वतःला आणि समोरच्याला त्रास होणार नाही. बोला मांढरदेवीच्या नावानं चांग भलं.